नमस्कार.
नमस्कार.
किती आणले त्या मेंढ्या आटपाडीत?
मेंढ्या आणल्या ते की एक तीन मेंढ्या आहेत, एक कुकरू आहे.
हां हां यांचे काय सांगितले यांची किमती?
किमती सांगतो या 26-27 हजार.
हां, जरा एका एकाची किंमत सांगा की जरा आपल्याला.
एकाची?
हां.
एक ही की 30,000 सांगतोय.
हां, काय येलेली गाभणी काय ते का?
येलेली आहे, येलेली.
एक येलेली तेवढी आहे?
हा, येलेली तेवढी एक आहे.
येलेली 30,000.
हा, 30,000 सांगतोय.
हां, तर काय कमी जास्त होत्या का परत समोर आलो?
होईल काहीतरी.
बरं, आपलं फायनल सांगा की यांच्या किमती.
हा.
फायनल किमती सांगा कसे द्यायच्यात काय आपलं फायनल?
फायनल आता ही सट आला तर एक 20 हजारांनी द्यायचा आहे. हा.
सट आला तर 20 हजारांनी द्यायचा.
20-20 हजारांनी द्यायचा आहे.
नाही, एक एक घेणार असला तर मग काय यांचा सेपरेट दर राहणार?
सेपरेट दर राहणार याचा.
आपलं गाव कोणतं आलं?
गाव आपलं शेंडगेवाडी.
शेंडगेवाडी. आपलं नाव?
दादा किरू कचरे.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
होय होय.
सांगा की मग.
94 20 67 57 03.
हां, तरी माडग्याळ मेंढ्या द्या का?
हा.
ही माडग्याळ मेंढ्या आल्या का आपल्या देशी?
ही आपल्या म्हणजे मध्यम आहे त्या.
म्हणजे धड माडग्याळ पण नाही धड म्हणजे आपलं
हा. लय लय प्युअर माडग्याळ बी हो द्या.
उत्पन्नासाठी चांगले द्या म्हणायचे मेंढ्या.
हा. उत्पन्नाला चांगले आहे त्या.
हां.
हा.
घरी किती घरी काय आहे ते का एवढ्याच आहे त्या?
आहे त्या घरी बी.
किती आहे त्या घरी?
घरी एक दहाच आहे ती की अजून.
10 आहे त्या.
हा.
काय आता उन्हाळ्यात चारा पाण्याच कसं करता हो? आता उन्हाळा पडला एवढा मोठा.
उन्हाळा पडला तरी हाय आपलं काहीतरी बागायतलं थोडं, त्यातनं काहीतरी कुटी बिटी करून घालतो.
हा, किती आहे त्या घरी मेंढ्या?
घरी एक पाच सात आहे ते.
सात आहे ते.
हा.
म्हणजे तुमचं तुम्ही सगळं हँडल करता?
होय होय होय.
हा, काय मुलंही काय करते ते?
मुलं आहे ती कुठतरी आपली सर्व्हिसला आहे ती.
सर्व्हिसला आहे ते.
हम्म.
मग आपलं म्हणजे आपला खानदानी व्यवसाय तुम्ही जोपासताय म्हणा.
हा, पहिल्यापासून आपला ही व्यवसायच आहे.
किती होत्या पहिल्या मेंढ्या काय?
हा.
पहिल्या किती होत्या काय मेंढ्या?
पहिल्या मेंढ्या होत्या की एक शंभरभर.
हा, मग भरपूर होत्या मेंढ्या पहिल्या.
होय होय.
चालतंय बरं, धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल एवढी वेळ काढून.
बर.